बातमी ठाण्याहून. एटीएसकडून रवी वर्माची सध्या चौकशी सुरू आहे. काही वेळापूर्वीच ठाण्यातील कार्यालयामध्ये त्याला आणलं होतं. चौकशीमध्ये अनेक मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. रवी वर्मानं संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप त्याच्यावर आहे. रवी वर्माला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. मुंबईतील नौदलाच्या प्रतिबंधित क्षेत्रासंदर्भात महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली रवी वर्मा, ज्याचं वय आहे सत्तावीस, याला एटीएसनं ताब्यात घेतलेलं आहे. त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
तो बोला है तुम्हारा बेटा है ना, पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, ऐसे बोला बेटा तुम्हारा, ऐसा बोला पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, फेसबुक के द्वारा मालूम दे रहा था बोले,
हम्म। हाँ। अच्छा। हम्म। हम्म।
ऐसे बोले हमको।
फेसबुक पे कोई लड़की दोस्त थी?
वही मैं भी बोल रही हूँ ना सर, ये ये इसको क्या बोलते हैं, फेसबुक है ना, फेस फेसबुक से ही सब हुआ है।
कर रहे हैं ना?
तर रवी वर्माला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याची सध्या चौकशी सुरू आहे. एटीएसकडून रवी वर्माची सध्या चौकशी सुरू आहे. त्याला पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती दिल्याबद्दल त्याला अटक करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच ठाण्यातील कार्यालयात त्याला आणलं गेलंय. चौकशीमध्ये अनेक मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. रवी वर्मानं आतापर्यंत संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप करण्यात आलाय. रवी वर्माला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. बारा मार्च दोन हजार चोवीस माझगाव डॉक शिप बिल्डरचा कंत्राटी कामगार कल्पेश याला माहिती दिली. नौदलाच्या डॉकयार्डमधील प्रशिक्षणार्थी गौरव पाटीलला अटक करण्यात आलेली आहे. हनी ट्रॅपची मुलं ही भूल आणि देशाची देशाच्या सोबत गद्दारी केलेल्यांची ही अटक ह्याची यादी आपण पाहतोय. नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सचा सहाय्यक पर्यवेक्षक याला देखील अटक करण्यात आलेली आहे. डीआरडीओचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. ती अटक चार मे दोन हजार तेवीसला झाली आहे. बारा मार्च दोन हजार चोवीस माझगाव डॉक शिप बिल्डरचा कंत्राटी कामगार कल्पेश बायकरला अटक करण्यात आलेली आहे. तर बारा डिसेंबर दोन हजार तेवीस नौदलाच्या डॉकयार्डमधील प्रशिक्षणार्थी गौरव पाटीलला एटीएसनं अटक केली होती. ऑक्टोबर दोन हजार वीस नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सचा सहाय्यक पर्यवेक्षक दीपक शिरसाटला अटक करण्यात आली. चार मे दोन हजार तेवीस डीआरडीओचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना अटक करण्यात आली. हनी ट्रॅपची भूल आणि देशाची दिशाभूल करणारे हे व्यक्ती आहेत ज्यांना अटक करण्यात आलेली आहे. कल्पेश बायकरला देखील अटक करण्यात आलेली आहे. माझगाव डॉक शिप बिल्डरचा कंत्राटी कर्मचारी आहे. नौदलाच्या डॉकयार्डमधील प्रशिक्षणार्थी याला देखील अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तान गुप्तचर यंत्रणेला ठाण्यामधून ही रवी वर्मानं माहिती दिलेली होती आणि एटीएसनं त्याला आता ताब्यात घेतलेलं आहे. काही वेळापूर्वी न्यायालयामध्ये आणलेलं आहे आणि त्यानंतर आता त्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे. कसून चौकशी सध्या सुरू आहे. संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवल्यासंदर्भात ही चौकशी सुरू आहे. रवी वर्मा ज्याचं वय आहे सत्तावीस आणि त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. चौकशी सध्या सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, एटीएस कडून रवी वर्माची सध्या चौकशी सुरू आहे. ठाण्यातील कार्यालयामध्ये काही वेळापूर्वी आणलं गेलेलं आहे. काय नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये घडतंय?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाण्यातून रवी वर्मा सत्तावीस वर्ष तरुणाला एटीएसच्या पथकाकडून अटक करण्यात आली होती. एकंदरीतच पाकिस्तान गुप्तचर यंत्रणेला माहिती दिल्याचा म्हणजे संवेदनशील माहिती दिल्याचे आरोप त्याच्यावरती आहे. त्याने त्याच्यावरती हनी ट्रॅप सुद्धा हनी ट्रॅप मध्ये त्याला अडकवण्यात देखील आलं होतं. मी सध्या एटीएसच्या इथेच आहे आणि याच ठिकाणी त्याची चौकशी जी आहे ती सुरू आहे. काही वेळापूर्वीच पोलीस जे आहेत त्याला घेऊन आलेले आहेत आणि त्या ज्या मुलींशी तो बोलायचा म्हणजे पाकिस्तानमधले काही एजंट कडून फेक अकाउंट फेसबुकवरती काढण्यात आलं होतं मुलींच्या नावाने आणि त्या नावावरून याच्याशी चॅटिंग केली जायची आणि हा नेव्हल डॉक मध्ये कामाला होता. नेव्हल डॉक मध्ये महत्वाचे जे काही गुप्त माहिती आहे ती तो यांना द्यायचा. पायल शर्मा आणि इस्प्रीत असं या दोन मुलींची नावं आहेत. म्हणजे मुलींची नावं जरी असली तरी सुद्धा हे अकाउंट जे आहे ते एक व्यक्ती चालवत होता आणि ही जी गुप्त माहिती आहे आम्हाला प्रोजेक्ट करायचा आहे किंवा आम्हाला ही माहिती मिळवायची आहे किंवा ही माहिती कशा प्रकारे पाणबुड्या बनतात किंवा त्यांची काय काय हे असतं हे सगळी माहिती जी आहे ती त्या रवी वर्माकडून घेत होते. आणि ही संवेदनशील माहिती दिल्याप्रकरणी म्हणजे पाकिस्तानमध्ये जो व्यक्ती होता त्याने मुलींच्या नावाने सर्वात पहिले तर रवी वर्माला हनी ट्रॅपमध्ये अडकवलं आणि त्यानंतर त्याच्याशी गोड बोलून ही सगळी माहिती जी आहे ती हस्तगत केली आणि आता रवी वर्माला या ठिकाणी चौकशीला आणले गेले. आता या चौकशी आणखी काय नेमकं समोर येतंय, काय आणखी धक्कादायक माहिती समोर येते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र पायल शर्मा आणि इस्प्रीत नावाच्या दोन मुलींच्या नावाचे हे अकाउंट असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. नवल डॉक मध्ये हा कंत्राटी कामगार होता, तिथे फिटरचं काम करायचं आणि पाणबुड्या वगैरे त्या ठिकाणी बनवल्या जायच्या आणि याची माहिती जी आहे ती माहिती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेला त्याने पुरवलेली आहे आणि म्हणूनच आता त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी आणखी काय नेमकं समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आणि तपशील जाणून घेऊ.